श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे Swami gandh या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपण अगोदरचे व्हिडिओ बघितले असतील तर त्यात गुरुचरित्र पारायण कसं करावं यावर डिटेल व्हिडिओ बनवले आहेत. पण काही जण असे असतील की त्यांचे गुरुचरित्र पारायण करणे जमणार नसेल किंवा त्यांच्याकडे खूप धावपळ असते, वेळ नसतो किंवा काही जणांना प्रकृती साथ देत नाही, म्हणजे काही जणांना कमरेचा त्रास असतो, गुडघेदुखी, पायदुखी, जास्त वेळ बसता येत नाही वाचन करण्यासाठी, तर अशांकडून गुरुचरित्र पारायण हे होणार नसेल तर अजिबात मनात खंत बाळगू नका. आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे करू शकतो. आणि काही जणांना गुरुचरित्र पारायण करण्याचीच मुळात भीती वाटते की गुरुचरित्र पारायणाबद्दल ज्या काही अफवा ह्या खूप प्रमाणात पसरवल्या गेलेल्या आहेत की गुरुचरित्र पारायण महिलांनी वाचायचं नाही किंवा गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप आहेत, खूप सोडं ओळं पाळावं लागतं, उगाच सेवा करायला जाऊ आणि वाईट व्हायचं, तर असा कोणताच विचार मनात आणू नका. देव कुणाचंच वाईट करत नाही, आपले कर्मच आपलं वाईट करत असतात. तर सगळ्यात अगोदर हे सांगते की गुरुचरित्र पारायण हे स्त्रिया देखील वाचू शकतात. आपल्या दिंडोरी प्रणित ग्रंथ हा महिलांसाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिलेला आहे, तर तो ग्रंथ निशंक मनाने आपण वाचू शकतात. तुमच्याकडे इतर कोणत्या प्रकाशांचा असेल तर तुम्ही तो देखील वाचू शकतात. त्यासोबतच गुरुचरित्राचे अध्याय मोठे आहेत, पण जर गुडघ्यांचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल तर बैठक मांडून बसता येत नसेल तर गुरुचरित्र तुम्ही खुर्चीवर बसून देखील वाचू शकतात. त्यामुळे गुरुचरित्र पारायणाबद्दल मनात कुठल्याच शंका कुशंका ठेवू नका. पण वेळच नाही आहे की आम्ही इतका वेळ नाही सेवा करू शकत, सकाळी ऑफिसला जायचं असतं पण पारायण करण्याची इच्छा आहे. बऱ्याच महिला सेवेकरी अशा आहेत की ज्या जॉब करतात, ज्यांना सकाळीच ऑफिसला जायचं असतं, तर त्यांनी तर त्यांनी मोजून पंधरा वीस मिनिट हे पारायण करण्यात जरी लावले त्यांचे तरी देखील त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याचंच फळ मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्षिप्त गुरुचरित्राबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हे समजून घ्या की संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ श्री दत्तावधूत महाराजांनी स्वतः लिहिलेला आहे. तर संक्षिप्त गुरुचरित्र जेव्हा तुम्ही वाचाल त्याच्या पहिल्याच ओळीमध्ये तुम्हाला समजेल की गुरुचरित्र पवित्र सिद्ध नामधारकाते सांगत, अनेक उद्धरिले भक्त दिव्य ग्रंथांच्या पठनाने, परी सांप्रत कली दारुण जनान जमे पवित्राचरण, म्हणून गुरुदयाळ पूर्ण मजला स्वप्नी सांगत असे. श्री गुरुचरित्र संक्षिप्त लिही म्हणती मजप्रत, श्रवण पठने निश्चित कल्याण होईल सकलांचे, ऐसे सांगोणी गुप्त होती पहा स्वामी समर्थ, त्यांचे चरित्र अद्भुत यथामती वर्णितो. तर अशा प्रकारे दत्तावधूत महाराजांनी आधीच सांगितलं आहे की गुरुचरित्र म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्राची जी निर्मिती आहे ती स्वतः स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेवरूनच झालेली आहे. तर मनामध्ये कोणतीच शंका ठेवू नका आणि संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण निशंक मनाने करा, अनुभव येईल म्हणजे येईलच. हा ग्रंथ मला स्वतः दोन हजार सात मध्ये मिळालेला होता. दोन हजार सात मध्ये मी स्वतः खूप लहान होते, तर मला हे पुस्तक देखील मिळालं नव्हतं. मला झेरॉक्स रूपामध्ये हा ग्रंथ मिळाला होता. दत्ता महाराजांचीच ती इच्छा असेल की हा ग्रंथ माझ्यापर्यंत यावा, तर तो ग्रंथ दोन हजार सात मध्ये मला मिळाला आणि दोन हजार सात ते दोन हजार अठरा पर्यंत मी संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण त्याच झेरॉक्स कॉपीवर केलेले आहे. त्या झेरॉक्स कॉपीवर माझे भरपूर पारायण झालेत आणि मला त्याची फलश्रुती देखील खूप म्हणजे जितकं मागितलं होतं ना त्याच्या दुपटीने मिळालेलं आहे. खूप मोठे आणि खूप छान अनुभव मला स्वतःला या गुरुचरित्र पारायणाचे आलेले आहेत. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम काय आहेत, पारायणाची समाप्ती कशी करावी, त्यासोबत पारायणाची मांडणी कशी करावी, संकल्प कसा सोडावा याबद्दल डिटेल माहिती आपण आजच्या ह्या एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपण गुरुचरित्र पारायणाची वाचण्याची पद्धत काय आहे ती आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हे समजून घ्या की हे पारायण संक्षिप्त स्वरूपात आहे. याच्यामध्ये फक्त सात अध्याय आहे आणि हे पारायण आपण संकल्प करून करू शकता. तर हे पारायण आपण एक दिवसाचं देखील करू शकतो, सात दिवसांचं पण करू शकतो, एकवीस दिवसांचं पण करू शकतो, एक्कावन्न, एकशे आठ असा संकल्प करून सुद्धा आपण हे पारायण वाचू शकतो. खूप कमी टाइम लागतो हे पारायण वाचायला. जर तुम्ही हे पारायण सात दिवसांचं वाचण्याचा संकल्प केला म्हणजे तुम्हाला हे पारायण सात दिवसांचं करायचं आहे, तर सात दिवस तुम्ही एकच वेळ ठरवून घ्यायची, म्हणजे सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा जमेल तेव्हा हे पारायण तुम्ही वाचू शकतात. तर वेळ एकच ठेवा आणि एकाच बैठकीमध्ये आपल्याला सात अध्याय वाचायचे आहेत. दुसरी पद्धत अशी की रोज एक अध्याय वाचून सात दिवसामध्ये सात अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे एक पारायण पूर्ण होतं आणि सात दिवसामध्ये सात अध्याय वाचून आपले सात पारायण पूर्ण होतात. आणि तिसरी पद्धत म्हणजे त्रिकाळ हे पारायण देखील आपण वाचू शकतो, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ ही पारायणाची सेवा जेव्हा तुम्हाला खूप संकट असं आलेलं आहे, कोणताच मार्ग सापडत नाही आहे किंवा एकदम तीव्र इच्छा आहे की ती गोष्ट आपली पूर्ण झालीच पाहिजे, त्या गोष्टीसाठी जर तुम्हाला हे पारायण लावायचं असेल तर अशा वेळी संकल्प करून तुम्ही एक दिवसाला तीन अध्याय म्हणजे सकाळी सात अध्याय वाचले, दुपारी परत सात अध्याय वाचले आणि संध्याकाळी परत सात अध्याय वाचले, तर अशा प्रकारे त्रिकाळ देखील तुम्ही ह्या गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. आणि नुसतं सेवाभाव म्हणून रोजची सेवा जर तुम्हाला करायची असेल तरी देखील तुम्ही रोज न चुकता सकाळी संध्याकाळी हे अध्याय वाचू शकतात. ते पारायण वाचताना खंड जरी पडला तरी काही हरकत नाही, पण खंड हा खूप मोठा नको पडायला. जर कुठे जाणं झालं आणि तेव्हा पडला तर घाबरून जाऊ नका, परत आल्यानंतर परत पारायण सुरू करून तुम्ही तुमची पुढची सेवाही सुरू ठेवायची आहे. तुम्ही रोजचा एक अध्याय देखील वाचू शकता, म्हणजे तुम्हाला सकाळी उठून ज्याप्रमाणे आपण देवांचे मंत्र स्तोत्र म्हणत असतो त्यावेळेस देखील देवपूजा करून झाल्याबरोबर एक अध्याय वाचला, एक अध्याय वाचायला पाच मिनिटाच्या वरती लागत नाही, तर पाच मिनिटांमध्ये एक गुरुचरित्राचा अध्याय वाचून देखील आपण ही सेवा करू शकतो. या सेवेसाठी संकल्प करण्याची गरज नाही, एक सेवाभाव म्हणून आपण रोजच्या अध्यायाचं पठण हे करू शकतो. जर तुम्हाला हे पारायण सात दिवसांचे करायचे आहे तर तुम्ही हे पारायणाची सुरुवात एकतर गुरुवारी करू शकतात, शुक्रवारी करू शकतात किंवा ज्याप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण हे शनिवारी सुरू करून त्याची सांगता शुक्रवारी करतो, तर अशा पद्धतीने देखील हे पारायणाची सुरुवात आपण करू शकता. गुरुचरित्रातच लिहिलेलं आहे की अंतःकरण असेल पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. ज्यावेळेस आपलं अंतःकरण शुद्ध असेल त्यावेळेस जरी आपण वाचन केलं तरी चालतं. आता हा व्हिडिओ बघता बघता जर तुमच्या मनात आलं की मला गुरुचरित्र पारायण वाचायचं आहे तर देवाजवळ दिवा लावा आणि जाऊन बसा आणि गुरुचरित्र पारायण वाचा. कोणताही नियम नाही. अतिशय साधं आणि सोपं असं हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आहे. जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर ऑनलाईन सुद्धा या ग्रंथाची पी डी एफ आपल्याला मिळते. तर आपण आता पारायण कसं करावं याची पद्धत समजून घेतली, तर पारायणाचे नियम काय आहेत ते पण आपण जाणून घेऊया. तर ह्या पारायणासाठी जास्त असे नियम नाहीत, पण जोपर्यंत आपण पारायण चालू आहे तोपर्यंत घरामध्ये मांसाहार, मद्यपान आणि इतर जी व्यसनं आहेत ती कडकडीत बंद करावी. ह्या काळामध्ये परान्न घेऊ नये. परान्नाचे भरपूर दोष असतात. इतर वेळी देखील परान्न हे घ्यायचं नसतं. काही घरांमध्ये कसं असतं ना की पारायण करणारी जी एखादी व्यक्ती असते, म्हणजे सपोज एखाद्या स्त्रीने घरामध्ये पारायण सुरू केलं, जी पारायण करते, पण घरातील पुरुष मंडळी जर मांसाहार करणारी असेल किंवा मुलं मांसाहार करणारे असतील तर ते म्हणतात की आम्ही तर पारायण करत नाही, तर आम्ही मांसाहार एकतर घरामध्ये विकत आणून खाऊ किंवा मग बाहेरच हॉटेलमध्ये जाऊन मांसाहार करू. तर प्लीज असं करू नका. घरामध्ये जेव्हा तुमची आई किंवा बहीण किंवा पत्नी पारायण करत असेल तर तिला देखील त्यावेळेस थोडा सपोर्ट करा आणि फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्या ग्रंथाच्या पाया पडत जा. कसं आहे ना, ती व्यक्ती जेव्हा पारायण करते तेव्हा ते पुण्य फक्त तिच्यापुरता सीमित नसतं, ते पूर्ण घराला त्या पारायणाचं पुण्य मिळत असतं. तर अशा वेळेस देखील बाहेर जाऊन किंवा बाहेरचं घरात आणून अजिबात खायचं नाही, सात्विक अन्न खायचं आहे. पारायण काळामध्ये आपण काहीही खाऊ शकतो, म्हणजे कांदा लसूण याच्याबद्दल फारसे असे नियम नाहीत जे नियम आपण गुरुचरित्र वाचताना करतो, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद म्हणवला गेलेला आहे. पण संक्षिप्त गुरुचरित्र वाचताना जर तुमची इच्छा असेल की मला नाही खायचं सप्ताह काळामध्ये पारायण करते तेव्हा कांदा लसूण मला वर्ज्य करायचा आहे, तर ती इच्छा बाळगून तुम्ही तुमच्या स्व इच्छेने त्या गोष्टी करू नका. स्वतःचे नियम स्वतःलाच लावून आपण हे पारायण करू शकतो. तर हे पारायण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने होत असतं. शक्य असेल तर गुरुचरित्र पारायण करताना जे आपण नियम पाळतो तसे नियम जर हे पारायण सात दिवसांचं करतायत तेव्हा जर पाळले तरी चालेल आणि नाही जरी पाळले तरी चालेल. सप्ताह काळामध्ये जेव्हा तुम्ही पारायण करता आहे, संकल्प सोडून जी इच्छा तुम्ही व्यक्त करून हे पारायण करत आहात सात दिवसांचं, तर त्या काळामध्ये ब्रह्मचर्य व्रताचं पालन हे तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही सप्ताह पद्धतीने वाचन करत असाल तर हे सगळे नियम तुम्हाला पाळावेच लागतील. आणि जर तुम्हाला रोज सात अध्याय वाचन करणं शक्य नाही तर रोज एक अध्याय देखील तुम्ही वाचू शकता. तुम्ही ज्या प्रकारे संकल्प कराल त्याच प्रकारे सेवा करायची आहे. पारायणाची समाप्ती कशी करावी? जर पारायण तुम्ही सात दिवसांचं केलं तर ज्या दिवशी समाप्ती येणार असेल तर त्या दिवशी पूर्णाचा नैवेद्य केला तरी चालेल, वरण भात गोडाचा शिरा बनवला तरी चालेल. अगदी काहीच जमत नाही आहे, खूप घाई झाली आहे आणि अर्जंट ऐन वेळेवर गावाला जाण्याचंच मध्ये निघालं, पण तुम्हाला पारायणाची जी सांगता आहे ती करूनच निघायचं आहे. तर अशा वेळी तुम्ही घरामध्ये शिरा जरी भाजला रव्याचा आणि तो ग्रंथाला नैवेद्य दाखवून आरती करून पारायणाची समाप्तीही करू शकता. हा नैवेद्य आपल्याला साडेदहा वाजता दाखवायचा आहे. एकच नैवेद्य, एक देवघरामध्ये आणि एक ग्रंथाला, असे दोन नैवेद्य काढायचे असतात. ग्रंथाचा नैवेद्य आपण स्वतः देखील खाऊ शकतो किंवा गाईला खाऊ घातला तरी चालतोय, याबद्दल खूप काही नियम नाहीत. तर तुमच्याकडे जे असेल ते बनवून तुम्ही ग्रंथाला नैवेद्य दाखवला तरी चालतो किंवा बाहेरून विकत पेढे आणले ते पेढ्यांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर अशा प्रकारे समाप्ती ही करायची आहे. आणि जर तुम्ही ठरवलं की मला रोज या ग्रंथाचे सात अध्याय वाचनात ठेवायचे आहेत तर अशा वेळी संकल्प करण्याचीही गरज नाही आणि समाप्ती करण्याची देखील गरज नाही. कारण संकल्प केल्यावरच, म्हणजे मी हे पारायण सात दिवसांचं जे आपण बोलतो मनामध्ये ते बोलूनच संकल्प केलेला असेल तर त्याच गोष्टीची समाप्तीही करावी लागते. पण तुम्ही इच्छा म्हणून जर हे पारायण कधीही वाचत आहात तर याच्यासाठी संकल्प वगैरे करण्याची गरज नाही. तुम्ही खरंच हे पारायण करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये अतिशय चमत्कारिकरित्या बदल तुम्हाला स्वतःला जाणवतील, खूप दिव्य असे अनुभव येतील. घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल ना, ती निगेटिव्हिटी सुद्धा बंद होईल. जर तुम्हाला भूतबाधेचा, पिशाच म्हणजे ज्याचाही त्रास असेल, वाईट घरामध्ये कोणी गोष्टी करसेल करणी वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टींवर प्रभावी सेवा म्हणजे गुरुचरित्राचीच सेवा आहे. तर तुम्ही हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केलं ना, तुम्हाला याचे खूप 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 चांगले रिझल्ट येतील. मी स्वतः एकशे आठ पारायण सलग संक्षिप्त गुरुचरित्राचे केलेले आहेत आणि खूप छान असा अनुभव मला आलेला होता. आणि असं नाही की माझ्याकडे पुस्तक होतं, मी खूप काय मांडणी वगैरे एकशे आठ दिवसांची केली होती त्यावेळेस, अजिबात नाही. मी तेव्हा इतके टेन्शनमध्ये होते की मी हे पारायण उचलायची आणि बोलली होती फक्त मी दत्त महाराजांजवळ की महाराज माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्यात, मी याचे एकशे आठ पारायण करेल. तर मी कॉलेजला जायचे त्यावेळेस, तर मी सकाळी कॉलेजला जाण्याच्या अगोदर एक पारायण करायची, संध्याकाळी घरी आली की एक पारायण करायची. असं दिवसातून मी दोन दोन पारायण करून एकशे आठ पारायण हे पूर्ण केले होते. पारायणाची मांडणी वगैरे तर मी त्यावेळी काहीच केलेली नव्हती, अतिशय साधं सोपं पारायण केलेलं होतं. तरी देखील दत्त महाराजांनी माझी ती इच्छा पूर्ण केली होती, माझी सेवा. कारण सेवा करताना माझा इतका म्हणजे मी सेवा करताना त्याच्यामध्ये इतकी घडून जायची आणि महाराजांजवळ प्रत्येक अध्यायानंतर महाराज प्लीज माझी इच्छा ही पूर्ण होऊ द्या, महाराज प्लीज माझी ही मनोकामना पूर्ण होऊ द्या, हे संकट जे आलं आहे ते दूर होऊ द्या, हीच हीच विनवणी मी वारंवार अतिशय मनापासून करायची आणि पारायण वाचताना देखील अतिशय मनापासून मी हे पारायण वाचायची. तर फळ आपल्याला आपण काय नियम पाळतो याच्यापेक्षा आपण पारायण किती मनापासून करतोय ना हे देवाला देखील समजतं. तर मी त्याच पद्धतीने हे पारायण केलं होतं. तर आता मांडणी बघूया की मांडणी कशी करावी. आता जेव्हा मी हे पारायण साप्ताहिक करते तर एक पाट ठेवते, पाटावर दत्त महाराजांचा फोटो असतो, त्यांच्यासमोर मी संक्षिप्त गुरुचरित्राची जी झेरॉक्स आहे माझ्याकडे तर ती झेरॉक्स ठेवते. तुमच्याकडे पुस्तक असेल तर पुस्तक ठेवायचं. पाटावर एक नारळ ठेवते. नारळ ठेवण्याचा उद्देश हाच असतो की पारायण करताना ज्या आजूबाजूच्या अदृश्य शक्ती ज्या असतात, ज्या चांगल्या वाईट कशाही प्रकारच्या असू शकतात, त्या शक्तींनी विनाकारण काही त्रास द्यायला नको किंवा त्या शक्ती ज्या असतात त्या पारायण करताना जर त्या काही अडथळे पारायणामध्ये आणू शकत असतील तर नारळ ठेवल्यामुळे ते जे नारळ आहे ते आजूबाजूच्या ज्या वाईट शक्त्या आहेत ते स्वतःमध्ये समाविष्ट करून घेत असतं. तर ह्या कारणासाठी आपण नारळ हे पारायणाजवळ ठेवत असतो. तर एक नारळ मी ग्रंथाच्या बाजूला ठेवतो, बाजूला दिवा लावलेला असतो आणि दोन अगरबत्त्या ह्या पेटवलेल्या असतात जे पारायण चालू होईपर्यंत चालूच असतात. तर अशी साधी आणि सोपी मांडणी मी करते. पाटाभोवती रांगोळी वगैरे जे आपण नेहमीच करतो ना त्याच प्रकारे केलेलं असतं. तर वस्त्र कोणतं टाकायचं तर केशरी आणि पिवळं ह्या दोघा वस्त्रांपैकी एक वस्त्र मी टाकते, कारण दत्त महाराजांचा पिवळा केशरी हा रंग त्यांना खूप आवडतो म्हणून मी त्याच रंगाचं वस्त्र टाकते. किंवा दुसरं जरी टाकलं तुम्ही लाल, हिरवं जे असेल तुमच्याकडे तरी काही हरकत नाही. आणि पारायण समाप्ती ज्या दिवशी करतो त्या दिवशी ते ग्रंथ वगैरे उचलून आपल्या जागेवर मी व्यवस्थित ठेवून देते. आणि इच्छा ज्या दिवशी पारायण समाप्ती झाली त्या दिवशी दत्त मंदिरात जाऊन जी इच्छा असेल ते अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न जशी इच्छा असेल तसे दत्त मंदिरामध्ये टाकून द्यायचे. म्हणजे आपल्याकडून काहीतरी ही सेवा होते, कारण ते पैसे मंदिरासाठीच काहीतरी कामात येणार असतात. तर तुमची जशी इच्छा असेल त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. तर पारायणाचा संकल्प कशा प्रकारे करायचा हे जाणून घ्या. ज्या दिवशी आपण पारायणाला सुरुवात करणार आहोत, जर साप्ताहिक पारायण करत आहात तर सुरुवात त्याची गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा शनिवारी या दिवशी करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही पारायणाची सुरुवात करणार असाल त्याच दिवशी मांडणी वगैरे करून झाल्यानंतर देवाच्या समोर बसायचं, दिवा प्रज्वलित असावा, त्यावेळेस हातात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन अक्षता टाकायच्या, अखंड अक्षता हव्यात, एखादं फूल घेऊ शकतात. तर स्वतः म्हणायचं की मी आपलं नावाचा उच्चार करायचा, परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकरी असून मला मिळालेल्या मार्गदर्शनानुसार प्रेरणेनुसार मी संक्षिप्त गुरुचरित्र ह्याचे सप्ताह पद्धतीने वाचन करणार आहे. तर माझी ही इच्छा आहे की ह्या ठिकाणी आपण आपली इच्छा बोलायची, जी आहे ती सांगायची आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी विनंती करते व त्यासाठी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करत आहे. निर्विघ्नपणे हे पारायण माझ्याकडून पूर्ण करून घेऊ द्या व असं म्हणून ते जे पाणी आहे ते ताम्हणात टाकून द्यायचं किंवा ताटलीत टाकून द्यायचं. अशा प्रकारे साधा सोपा संकल्प बोलून आपल्याला हे पारायण करायचं आहे. तुम्ही ज्या प्रकारे पारायण करणार असाल त्या प्रकारे संकल्प करायचा आहे व हे पारायण करून बघा व काय अनुभव येतो ते कमेंट करून देखील नक्की. तर ह्या पारायणासंबंधित काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करून विचारू शकतात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.